तुळशीत ज्याच्या आहे जिव्हाळा.
स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळ्यात ठरलं तर मग मालिकेने मारली बाजी, जुई गडकरीने शेअर केली खास पोस्ट. तर मंडळी, चला मग जाणून घेऊया स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळ्याबद्दल. नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी, अस्सल मराठी वाहिनी. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2024 या कार्यक्रमाचं प्रक्षेपण आज स्टार प्रवाह वाहिनीवर करण्यात येणार आहे. गेल्या काही वर्षापासून सगळ्या मराठी वाहिन्यांमध्ये स्टार प्रवाह टीआरपीच्या शर्यतीत आघाडीवर आहे. तर यावर सुरू असणारी ठरलं तर मग मालिका छोट्या पडद्यावर गेली 1.5 वर्ष अधिराज्य गाजवत आहे. यंदाच्या पुरस्कार सोहळ्यात कोण बाजी मारणार याबद्दल प्रत्येकाच्या मनात उत्सुकता निर्माण झाली असतानाच जुई गडकरीने पोस्ट शेअर करत ठरलं तर मग मालिकेच्या चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. जुई गडकरी व अमित भानुशाली यांच्या मुख्य भूमिका असणारी ठरलं तर मग मालिका यंदा स्टार प्रवाहाची महामालिका ठरली आहे. या मालिकेत प्रत्येक पात्राला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. गेली 1.5 वर्षे ही मालिका टीआरपीच्या शर्यतीत आघाडीवर आहे. सायली अर्जुनची जोडी प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीत उतरत आहे. त्यामुळे साहजिकच यंदाच्या स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2024 मध्ये या मालिकेचा दबदबा पाहावयास मिळणार. जुई गडकरीने पोस्ट शेअर करत मालिकेने महत्त्वाच्या पुरस्कारांवर नाव कोरल्याचं जाहीर केलं आहे. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळ्यात ठरलं तर मग मालिकेने महाराष्ट्राची महामालिका व सर्वोत्कृष्ट परिवार हे पुरस्कार पटकावले आहेत. याशिवाय अर्जुन सायली यंदाची सर्वोत्कृष्ट जोडी ठरली आहे. दरम्यान जुई गडकरीने शेअर केलेल्या या पोस्टवर सध्या मालिकेचे चाहते शुभेच्छांचा वर्षाव करत आहे. गेल्या अनेक वर्षापासून ठरलं तर मग टीआरपीत आघाडीवर असल्याने यंदा ही मालिका सर्वोत्कृष्ट ठरेल असा अंदाज आधीच प्रेक्षकांनी वर्तवला होता. तर मंडळी, तुर्तास इतकंच. तर मंडळी, तुम्हीही ठरलं तर मग व अर्जुन सायलीला शुभेच्छा देणार ना, हे कमेंट करून जरूर कळवा व टकाटक फिल्मी वाहिनीला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.